राहिला विषय प्रवेशाचा. प्रवेश हे होत असतं. एखाद्या व्यक्तीने जर काम केलं तर ते प्रवेश, तो माणूस, ती व्यक्ती, ती लोक आपल्याबरोबर टिकतात. काम आपण जर नाही केलं तर टिकत नाही. तुम्ही आजच आमच्याकडे प्रवेश करताय. यापुढे तुमची सुखदुःख ही आमची सुखदुःख असतील, एवढ्या या ठिकाणी मी सांगतो. मला वाटतं आपल्या दुभाषी आणि उबाठा तिथे राष्ट्रवादीत काम करतो, उबाठा आज आपल्याकडे प्रवेश करत आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तुमच्या मनात काय इच्छा आहे, कोणाला तिकीट द्यायचं आहे ते मला 4 दिवसापासून माहिती आहे, पण आमचे नेते केसरकर साहेब आहेत, ते त्यांच्या तोंडात येऊ दे. समोर माझ्या शहर प्रमुख आहेत मुकुट आणि मी, आम्ही दोघांनी शब्द टाकल्यानंतर त्या शब्दाला भाई 1,00,000% होकार देतील आणि तुमच्या मनातली जी कोण नगरसेविका आहे ती तुम्हाला 100% मिळेल. आज मी डिक्लेअर करू शकत नाही, कारण ती भाईंच्या मुखातनं, भाईंच्या तोंडातनं तिचं नाव येऊ दे.